जत तालुका संख्येतील अप्पर तहसीलदार कार्यालयामध्ये चे महत्त्व कमी करून इतरत्र हलवण्याच्या हालचाली शासनामार्फत चालू असून त्याला ग्रामस्थांनी विरोध करत भव्य मोर्चा काढून प्रभारी अप्पर तहसीलदार जितेंद्र मोरे यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. संख हे गाव जत तालुक्याच्या पूर्व भागातील एक मोठे गाव असून येथे MSCBचे मोठे कार्यालय, प्राथमिक व हायस्कूल शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र, पाटबंधारे विभाग व इतर ऑफिस सुरू करण्यासाठी जागा उपलब्ध असून देखील शासनामार्फत संख तालुका प्रामुख्याने होणे गरजेचे असताना शासनाकडून येथील सर्व सुविधा इतरत्र हलवण्याच्या हालचाली सुरू झाल्यामुळे तात्काळ स्थगिती द्यावी ही मागणी करण्यात आली आहे. अधिक माहिती अशी, संखसह इतर गावातील कोणताही पक्षपात न करता सर्वजणांनी मिळून आज छत्रपती महाराज चौकातून अपर तहसीलदार कार्यालयापर्यंत मोठ्या संख्येने घोषणा देत मोर्चा काढण्यात आला. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने प्रमुख मागण्यांचे निवेदन प्रभारी अपर तहसीलदार जितेंद्र मोरे यांना देण्यात आले. या निवेदनात प्रमुख मागण्या अशा की अपर तहसील कार्यालय कायम अबाधित ठेवून संख अपर तहसील कार्यालय विभाजन तातडीने रद्द करावे, संख तालुका तातडीने मंजूर करावा, संख येथे दुय्यम निबंधक कार्यालय तातडीने सुरू करावे, संख येथे बस आगार डेपो तातडीने स्थापन करावे, संख येथे कृषी विभाग कार्यालय स्वतंत्रपणे सुरू करावे, संख येथे भूमी अभिलेख कार्यालय तातडीने सुरू करण्यात यावे, संख येथे स्वतंत्र पोलीस स्टेशन करावे अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या. उमदीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, पोलीस उपनिरीक्षक गायकवाड, ST police उपनिरीक्षक साळवे, BS BC व पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला.
आमचे मंडळे 4 आणि महसूल गावे 51, हे 51 गावे विभाजन करून आम्हाला 22 आणि उमदीला 29 गावे अशी निर्मिती करून ते एक घाट घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. हे प्रयत्न आता सुरू नाही आहे, हे 2023 साली ते 2023 पासून आतापर्यंत सर्वसाधारणपणे 7 वेळा जे आमचे विद्यमान आमदार साहेब आहेत त्यांनी पाठपुरावा केला. शासन, प्रशासन आणि महसूल मंत्रालय यांच्याकडे पाठपुरावा करून हे आज प्रशासकीय दृष्टिकोनातून सर्व एक जे नियोजन असतं प्रशासनाचा विभाजन करण्याचा, विभाजनाच्या दृष्टिकोनातून उमदीला महत्व वाढवण्यासाठी आणि संघचं महत्व कमी करण्यासाठी ह्याच हेतूने त्यांनी एक नियोजन पूर्ण केलेलं आहे. काल त्यांनी एक व्हिडिओ जारी केला, त्यामध्ये सांगितलं जत तालुका पूर्णपणे मी सगळ्यांना समान देतो आणि कुणावर अन्याय देणार नाही. त्यांनी एक अन्यायाची भूमिका साहेब तुम्ही एक निर्माण केलेला एक विषय मी सांगतो. उमदीला तुम्ही 2000 एकरावर MIDC उपस्थित केले, संघला काहीच दिलं नाही. उमदीला तुम्ही पोलीस स्टेशन आहे, संघला मागणी नाही केली. उमदीला बस दुय्यम बस स्थानक आगार बस डेपो आपण मागणी केला आणि तिथं मंजूर करून घेतला, संघला नाही मागणी करून नाही घेतला आपण. आणि एवढा मोठा निधी उमदीकडे वळवत असताना आमच्यावर अन्याय होत आहे. आम्हाला काय दिलं त्यांनी संघला सांगितलं काल रेशीम उद्योग इथं असणाऱ्या सर्व शेतकरी जत पूर्व भागातील किंवा जत तालुक्यातील सर्व शेतकरी बंधूंनी एकच पीक पिकवतात, तिथं तूर, मका आणि इतर पिके आणि मुख्य पीक आहे द्राक्ष आणि डाळिंब. जत तालुक्यामध्ये याचा द्राक्ष बेदारासाठी कोल्ड स्टोरेज उभारणं गरजेचं आहे.
डाळिंब प्रक्रिया उद्योग उभा करणे गरजेचं आहे. डाळिंब एक्सपोर्ट कसा होतं याचा निर्यात धोरण आखण्याची गरज आहे. हे कोणतेही विचार न घेता संघच्या पायाभूत सुविधामध्ये कोणताही भर न घालता, संघच्या वैभवात भर न पाडता कोणतेही आज कुठलेही एक रुपये फंड त्यांनी दिलेला नाही. आणि कुठला आमचा संघचा अपर तहसीलदार कार्यालय उमदीला नेऊन तिथं आम्हाला 22 गावे देऊन त्यांना 29 गावे देऊन आमचं महत्व कमी करण्याचा प्रयत्न आहे. हा जोरदार प्रयत्न त्यांनी सुरू केला. आम्हाला रेशीम उद्योग देण्याचा प्रयत्न त्यांनी सांगितला काल. आम्हाला रेशीम उद्योग किती जणांनी जे रेशीम पिकवतात इथं शेतकरी, रेशीम शेतकरी किती आहेत आपण इथं आलेला सर्व शेतकरी जात.
जबाब RK Patil sir आम्ही सर्व मोर्चा काढले जत तहसीलदारला कलेवानी. आता पालकमंत्री आहे कोण, हे चंद्रकांत दादा पाटील. चंद्रकांत दादा पाटील स्पष्टपणा सांगितलं, जत तालुक्याच्या भौगोलिक, आर्थिक, सामाजिक स्थिती आम्हाला माहित आहे, सगळं सहित आहे. केंद्र संघ केंद्र आहे, तिथं कोपऱ्यात आहे चडचण जवळ उमदी, आणि उटगीला सुद्धा होत नाही, माडगावला पियाला पाणी नाही, संघ सेंटर आहे, तुम्ही सही करा म्हणून संध्याकाळी 4 वाजता आम्हाला फोन केले, तुमच्या मंजूर झाले जमदाड साहेब. त्यावेळी अप्पर तहसील कार्यालय मंजूर झाले. आणि विशेषतः ह्या सर्व गोष्टीत प्रथम आमदार, माजी आमदार विलासराव जगताप साहेबांना आणि बसवराज पाटलांना आम्ही आभार मानला पाहिजे. दुसरा गोष्ट असा आहे, हे काय जास्त घेणार नाही, फार फार अजून बोलणार आहे. ह्या संदर्भात गोपीचंद पडळकरांना तुमच्या सर्वांच्या वतीनं जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध करतो. आम्ही काय बांगडी बांगडी.
संकला जे जे सर्व शासकीय कार्यालय आहे ते सर्व शासकीय कार्यालय संकला सुरुवात करावं. आणि खरं तर मी सर्वांना या असं हे एक आंदोलन सर्व गावातील दुकान बंद ठेवून आज सर्वांनी एकत्रित येऊन जे आज मोर्चाला सहभाग झाला त्यांना सर्व लोकांना मी मनापासून हार्दिक हार्दिक आभार मानतो. आणि सर्वांनी असंच आपण लढा करून संख तालुका करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित एकजूट होऊन काम करूया. खरं तर संख तालुका का करावा, आमचे संख पूर्ण मध्यंतरी ठिकाणी आहे आणि सर्व सोयी सुविधा असलेली आमची संख गाव आहे. 2-3 कॉलेजेस आहे आणि MSEB office आहे, तहसीलदार आता ऑलरेडी चालू आहे. तुम्हाला आता कामकाज करायला काही अडचण नाही. तहसीलदार ऑफिस सुरू करायला सर्व म्हणजे आमच्याकडे जागा सुद्धा उपलब्ध आहे. फक्त सरकारने यावर विशेष लक्ष देऊन, शासनाने लक्ष देऊन आमचे संख तहसीलदार म्हणजे पुढच्या तालुका करून तहसीलदार सब रजिस्टर ऑफिस, संख स्वतंत्र पोलीस स्टेशन तयार करून एक लगेच आमचं मंजुरी करावा आणि संघसाठी आपण सर्वांनी एकत्र होऊन लढूया आणि सर्वांनी संख तालुका होण्यासाठी अहोरात्र झटून आपण एकत्र होऊन काम करूया. धन्यवाद सर्वांना, नमस्कार.
प्रयत्न करत नाही ना.
आपण त्यांच्या मागे लागत नाहीये, म्हणून आपण शासन दरबारी गेलं पाहिजे, निवेदन दिलं पाहिजे, मोर्चे काढले पाहिजे, तरच आपला संख तालुका होणार आहे. जर नुसतं आपण बसलो होतंय होतंय म्हणलं तर काही होणार नाही. एखादं रोपटं लावलं आपण, झाडं लावली, रोप लावलं, तर त्या रोपाला आपण खत पाणी घातलं तरच त्याचा आज आपल्याला त्या वटवृक्षाची सावली मिळते. तसं आपल्याला तालुक्याचं सुख समाधान मिळायचं असेल, त्याचा लाभ मिळायचा असेल तर सर्व ग्रामस्थांनी, सर्व गावातील लोकांनी जे चार मंडळ आहेत, दोन मंडळ तिकडे जाऊ द्यायचे नाही, चारीच्या चारी इथं झाले पाहिजेत. माझं असं म्हणणं आहे, अजिबात होऊन दिला द्यायचं नाही. मी सांगते, सर्वांनी एक राहा, एकजुटीने राहा, कारण सर्व जर आपण एक झाले तर कुठलीही ताकद.